अर्थसंकल्पाची चर्चा आर्थिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार 10 मार्च रोजी या वर्षाचा राज्य अर्थसंकल्प सादर करणार आहेत. पण तुम्हाला माहित आहे का अर्थसंकल्प तयार करण्याची गरज का असते? तो कसा तयार केला जातो? वित्तीय तूट म्हणजे काय आणि सरकार त्याचं व्यवस्थापन कसं करतं? जर तुम्हाला याबद्दल माहिती नसेल तर या व्हिडिओमध्ये आपण या सर्व बाबींचा विचार करणार आहोत. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहत आहात ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण अर्थसंकल्प म्हणजे काय ते समजून घेऊ. आपण नेहमी म्हणतो बजेट सादर होणार, बजेट सादर होणार, पण आपण हे नेहमी ऐकत आलोय. पण हे बजेट म्हणजे काय? तर हे राज्य सरकारच्या आगामी आर्थिक वर्षातील अंदाजे उत्पन्न आणि खर्चाचा तपशील सादर करणारा महत्वाचा दस्तऐवज. यात मागील आर्थिक वर्षाच्या सुधारित अंदाजासोबतच झालेल्या प्रत्यक्ष उत्पन्न आणि खर्चाचाही आढावा घेतला जातो. या अर्थसंकल्पाची गरज काय आहे ते पाहूयात. राज्य सरकारच्या आर्थिक बाबी समजून घेणं दिवसेंदिवस महत्वाचं ठरतंय. त्यातील काही महत्वाची कारणे पाहूयात. राज्य सरकारे केंद्रापेक्षा 1.5 पट अधिक खर्च करतात आणि 5 पट अधिक लोकांना रोजगार देतात. त्यामुळे भारताचा जीडीपी ठरवण्यात राज्यांची भूमिका अत्यंत महत्वाची ठरते. राज्य सरकारे मोठ्या प्रमाणावर बाजारातून कर्ज घेत असल्यामुळे अर्थव्यवस्थेवर त्याचा थेट परिणाम होतो. या कर्जाचा परिणाम व्याजदरांवर होत असून त्यामुळे उद्योगधंद्यांना मिळणाऱ्या निधीची उपलब्धता प्रभावित होते. याचा थेट परिणाम खाजगी क्षेत्रातील रोजगार निर्मितीवर होत असल्याने हा बजेट अत्यंत महत्वाचा आर्थिक दस्तावेज ठरतो. या बजेटमध्ये नक्की काय असतं ते पाहूयात. बजेटमधून नागरिकांच्या अनेक अपेक्षा असतात. कर सवलत मिळणार का? महागाईवर नियंत्रण ठेवलं जाणार का? पायाभूत सुविधा विकसित करण्यासाठी किती निधी दिला जाईल? हे सगळे मुद्दे या बजेटमध्ये स्पष्ट केले जातात. बजेटचे दोन भाग असतात, एक उत्पन्नाचा आणि दुसरा खर्चाचा. सरकारला टॅक्स वगैरे मधून थेट कमाई होत असते, तर काही कमाई इतर देशांना दिलेल्या उधारीच्या व्याजातून होत असते, तर काही कमाई ही गुंतवणुकीतून होत असते. त्याच पद्धतीने सरकारचा खर्च जमा झालेल्या महसुलातून होतो. काही खर्च भागवण्यासाठी सरकार उधारीही घेत असतं. महसुलातून जो खर्च सरकार भागवतं त्याला महसुली बजेट असं म्हणलं जातं. उपकर अर्थात सेस. सेस किंवा उपकर हा एक प्रकारचा कर असतो. एखाद्या सेवा किंवा वस्तूवर आधीच लागलेल्या कराच्या व्यतिरिक्त अतिरिक्त कर म्हणून सरकार उपकर कर वसूल करत असतं. सरकार शैक्षणिक कर, कृषी कल्याण उपकर, स्वच्छ भारत उपकर आदी कर वसूल करत असतं. उपकराचे पैसे सरकार वेगळे ठेवत असतं. हा देशाच्या कन्सोलिडेटेड फंडचा एक भाग असतो. ज्या कामासाठी हा फंड उभा केला जातो त्याच कामासाठी त्याचा वापर केला जातो. तर वार्षिक आर्थिक विवरण कसं असतं ते पाहूयात. सरकार दरवर्षी संसदेत आपला खर्च आणि उत्पन्नाचा तपशील सादर करत असतं. येणाऱ्या आर्थिक वर्षात कुठे आणि किती खर्च करणार याची माहितीही सरकार देत असतं. सामान्य भाषेत त्यालाच अर्थसंकल्प म्हणतात. मात्र त्याला ऑफिशियल भाषेत Annual Financial Statement म्हणजेच वार्षिक आर्थिक विवरणही म्हणतात. संविधानाच्या अनुच्छेद 112 नुसार हे सादर करणं बंधनकारक आहे. तर वित्त विधेयक म्हणजे काय ते पाहूयात. Finance Bill म्हणजे वित्त विधेयक हा बजेटचा एक भाग असतो आणि बजेट सत्रात ते सादर केलं जातं.
केंद्रीय अर्थसंकल्पाचा सर्वात महत्त्वाचा दस्तऐवज म्हणून वित्त विधेयकाकडे पाहिलं जातं. या बजेटमध्ये प्रस्तावित करांना लागू करणं, हटवणं, माफ करणं, रद्द करणं अथवा त्याचा विनियमाचा तपशील दिला जातो. यात सरकारचं आर्थिक नियोजन समाविष्ट असतं. त्यात कर प्रणाली, महसूल खर्च आणि उत्पादन आदींचा समावेश असतो. सरकार अर्थसंकल्पात याबाबतीत पुढील आर्थिक वर्षाचा अंदाज वर्तवत असतं. तर Excise Duty म्हणजे काय ते आपण पाहूयात. एक्साईज ड्युटीला एक्साईज टॅक्सी म्हटलं जातं. त्याला मराठीत उत्पादन शुल्क किंवा अबकारी कर असंही संबोधलं जातं. देशात गुड्सचे उत्पादन आणि त्याच्या विक्रीवर लावला जाणारा हा एक कर आहे. हा एक प्रकारचा अप्रत्यक्ष कर आहे. एक्साईज ड्युटीला आता सेंट्रल व्हॅल्यू ॲडेड टॅक्सी म्हटलं जातं. मॅन्युफॅक्चर उत्पादनावर लावण्यात येणारी Excise Duty त्या वस्तूवर लावण्यात येणारी बाकी टॅक्स जोडून वसुली केली जाते. त्यानंतर मॅन्युफॅक्चर एक्साईज ड्युटीची रक्कम सरकारकडे जमा केली जाते. ऍक्सेस ग्रँट काय ते पाहूयात. सरकारच्या आवश्यक खर्चांना पूर्ण करण्यासाठी अप्रूव्ह अनुदानापेक्षा अधिक अनुदानाला ऍक्सेस ग्रँट म्हटलं जातं. जेव्हा संसदेचं अधिकृत अनुदान आवश्यक खर्चापेक्षा कमी असतं तेव्हा ऍक्सेस ग्रँटसाठी संसदेच्या समोर अंदाजित रक्कम ठेवली जाते. हे अनुदान आर्थिक वर्ष संपण्याच्या आधी संसदेत ठेवलं जातं. तर वास्तविक खर्च संसदेत अनुमोदित अनुदानापेक्षा अधिक झाल्यास अर्थ मंत्रालय आणि रेल्वे मंत्रालय ऍक्सेस ग्रँटची मागणी सादर करत असतं. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या बजेटमध्ये समाविष्ट केलेल्या असतात. 10 मार्च रोजी सादर होणाऱ्या बजेटमधून तुम्हाला काय अपेक्षा आहेत? कर सवलती, महागाई नियंत्रण, नवीन योजनांची घोषणा, कोणत्या मुद्द्यांना तुम्ही जास्त प्राधान्य द्याल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आमच्या इतरही पेजला फॉलो करायला विसरू नका.